कोथिंबीरीचं बी पेरलं म्हणजे धणे पेरले. कोथिंबीरीचं बी म्हणजे धणे पेरले की उगवली तर कोथिंबीरच उगवते हे निश्चित असतं. कोथिंबीरीचं बी म्हणजे धणे पेरले की उगवली तर कोथिंबीरच उगवते हे निश्चित असतं. पण माणसांचं तसं नसतं. मूळ नैसर्गिक माणसावर कोणत्या तरी धर्माचं, जातीचं किंवा तत्सम विशिष्ट विचारांचं कलम केलेलं असतं. मूळ नैसर्गिक माणसावर कोणत्या तरी धर्माचं, जातीचं किंवा तत्सम विशिष्ट विचारांचं कलम केलेलं असतं. त्यामुळे माणसाची फळं सीडलेस बिडलेस असतात, आकाराला मोठी कसदार असतात, वागायला कट्टर असतात, पण मूळ माणसाची चव मात्र हरवून बसलेली असतात. माणसाची फळं सीडलेस बिडलेस असतात, आकाराला मोठी कसदार असतात, वागायला कट्टर असतात, पण मूळ माणसाची चव मात्र हरवून बसलेली असतात. मुळं मात्र मुळच असतात, मुळं मात्र मुळच असतात, नाहीतर जगणारच नाही ना माणसाचं झाड. मात्र मुळातला माणूस वाढायला लागला, मात्र मुळातला माणूस वाढायला लागला की छाटतात, कलम तेवढं ठेवतात. मुळातला माणूस वाढायला लागला की छाटतात, कलम तेवढं ठेवतात. अर्थात निसर्गतः उर्मी असतेच कलम फेकण्याची आणि आपल्याच मुळावर आपलं शरीर वाढवण्याची. निसर्गतः उर्मी असतेच कलम फेकण्याची आणि आपल्याच मुळावर आपलं शरीर वाढवण्याची. असं जेव्हा होतं तेव्हा क्रांतीचं बीज पेरलं जातं. दुर्दैवानं पुढे पुढे या क्रांतीचंच कलम रोवलं जातं. दुर्दैवानं पुढे पुढे या क्रांतीचंच कलम रोवलं जातं आणि माणसाचं मूळ पुन्हा जमिनीत गाडलं जातं. म्हणूनच कोणतीही क्रांती माणूस म्हणून फळत नाही.